नमस्ते, मी आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचा अध्यक्ष नवनाथ शंकरराव हुले, माजी सरपंच नारोडी. या ठिकाणी पेठ घोडेगाव jilhaparishad गटाची निवडणूक या ठिकाणी आता नजीकच्या काळात 7 तारखेला त्याचं मतदान आहे. तसं पाहिलं तर माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या प्रयत्नातून पेठ घोडेगाव या गटामध्ये असंख्य अशी विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत. हे सर्व करत असताना आम्ही सर्व कार्यकर्ते अतिशय तळमळीने प्रत्येकाच्या सुखदुःखात उपस्थित राहून प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न निश्चित आजपर्यंत केलेला आहे. तसं पाहिलं तर पेठ घोडेगाव jilhaparishad गटासाठी ज्या उमेदवार आहेत त्या माझ्या सौभाग्यवती सौ मंगल नवनाथ हुले गेली 3 वर्ष नारोडी गावचं लोकनियुक्त सरपंच म्हणून चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करत आहेत. हे काम करत असताना मग नारोडी गावचा सर्वांगीण विकास, त्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा रस्ते, वैयक्तिक लाभाच्या योजना अशी असंख्य कामं त्यांनी आपल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये नारोडी गावामध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. आज जर पाहिलं तर आमचं नारोडी गावाचा जर विचार केला तर अतिशय एकी असणारं गाव, एकीच्या जोरावर या गावाने आम्ही एक चांगल्या पद्धतीचं गावचा विकास साधलेला आहे. तसं पाहिलं तर जवळजवळ ग्रामस्थांच्याच लोकवर्गणीतून 4 कोटी रुपयाचं एक आकर्षक मुक्तादेवी मातेचं मंदिर, जे आमचं सर्वांचं श्रद्धास्थान आहे, त्या देवीचं मंदिर आम्ही त्या ठिकाणी उभारलेलं आहे. हे सर्व करत असताना आमच्या जे आपले आत्ताचे पेठ घोडेगाव jilhaparishad गटाचे उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून मग मंदिर परिसरामध्ये साहेबांच्या किंवा आढळराव दादांच्या माध्यमातून सभामंडप असेल, संरक्षण भिंत असेल किंवा परिसराचं कॉन्क्रिटीकरणाचं काम असेल, हे त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पाठपुरावा करून ते काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हे सर्व करत असताना एक गेली 30-35 वर्ष पक्षाचं काम आम्ही ज्या तडपेने करतोय त्याची पोचपावती म्हणून माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील किंवा म्हाडाचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांनी जिल्हा परिषदची उमेदवारी या कर्तृत्व पाहून आमच्या सरपंच मॅडमला त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक कोणती निवडणूक असो, पक्षाचं काम निष्ठेने आम्ही या घोडेगाव पंचायत समिती गण असेल किंवा सातगाव पठारावरील सर्व गावे असतील त्या ठिकाणी आम्ही निष्ठेने काम करून प्रत्येक निवडणुकीत पक्षाचं ग्राउंड लेवलचं काम त्या आत्तापर्यंत निश्चित करीत आलो. त्यामध्ये सर्व आमचे सहकारी आहेत, सर्वांनी चांगल्या पद्धतीची साथ दिलेली आहे. आणि आता जर विचार केला तर आता आम्ही गेली 8, 10, 12 दिवस प्रचाराला फिरतोय. अतिशय लोकांचा उत्स्फूर्त पाठिंबा त्या ठिकाणी आहे आणि निश्चित हा विजय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या गटामध्ये 100% होणार आहे, यामध्ये कोणती तीळ मात्र शंका नाही. कारण घोडेगाव पंचायत समिती गणातून उमेदवार आपले तालुक्याचे माजी सभापती कैलास काळे यांना पंचायत समिती गणाची घोडेगाव गणातून उमेदवारी आहे. त्यांचं देखील काम जिल्हा परिषद सदस्य म्हणून, पंचायत समितीचं सभापती पद म्हणून, सभापती म्हणून एक चांगलं काम त्यांनी या भागामध्ये केलेलं आहे. तळागाळात मानणारा फार मोठा वर्ग त्यांच्या पाठीमागं आहे. त्याचबरोबर पेठगणाचे जे उमेदवार आहेत संजूभाऊ पवळे, अतिशय तोही कार्यकर्ता अतिशय तरुण तडफदार असा कार्यकर्ता आहे. ते देखील पेठ गावचे गेली 1-1.5 वर्षापासून सरपंच पदाची धुरा सांभाळतायत. त्यांनी देखील गावामध्ये चांगल्या पद्धतीची विकास कामं केलेली आहेत. तसं पाहिलं तर हे तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहेत. तसं पाहिलं तर आमचे पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटाचे जे उमेदवार आहेत मंगलताई हुले यांचं माहेर लांडेवाडी आढळराव परिवारातलं असल्यामुळं त्या गावचा देखील आम्हाला चांगल्या पद्धतीचा पाठिंबा आहे. नारोडी गावचा देखील चांगल्या पद्धतीचा वन साइड पाठिंबा त्या ठिकाणी नारोडी गावचा देखील आहे. अशा पद्धतीने आणि घोडेगाव परिसर असेल, पेठ परिसर असेल, कुरवंडी असेल किंवा सातगाव पठार असेल, हा सर्वच भाग आणि घोडेगावच्या सर्व वाड्या वस्त्या असतील, गिरवली असेल, चिंचोली असेल, कोलदरे, गोनवडी आणि घोडेगावच्या संपूर्ण वाड्या वस्त्या देखील एकमुखी पाठिंबा त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराला आहे. त्यामुळं हे तिन्ही उमेदवार फार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, यामध्ये कोणती तीळमात्र शंका नाही. आणि तालुक्यातील एक नंबरचं मताधिक्य या तिन्ही उमेदवारांना मिळेल आज अशी मी या ठिकाणी मला आशा आहे. मी या ठिकाणी एक 3 दिवसापूर्वी राज्याचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार यांचं दुःखद निधन त्या ठिकाणी झालं. परवा आम्ही देखील बारामतीला गेलो होतो. ते जर त्या ठिकाणचं चित्र जर पाहिलं तर अतिशय प्रत्येक माणूस त्या ठिकाणी रडत होता. मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील ज्या आता 12 जिल्हा परिषदांची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, त्या सर्व मतदार बंधू भगिनींना त्या ठिकाणी विनंती करतो की आपण ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांना आपण घड्याळावर मतदान करून चांगल्या पद्धतीने निवडून आणावं आणि हीच खरी तर अजितदादांना श्रद्धांजली असेल असं मी या ठिकाणी मानतो. धन्यवाद.